Thank you.
एवढा मोठा बोचका आहे. इकडे आपल्या ऑर्डरचे पीस रेडी होत आहेत इकडे. हे बघा, जन्म कोकणातला. इस्त्री आणि पॅकिंग ह्या साईडला होते. आमच्या सगळ्या पण जेवढ्या पण ऑर्डर जातात ना त्या अशाच जातात सगळ्या. इस्त्री आणि थैली पॅकिंग जाते. समोरचा पण एकदम t-shirt घेणार एकदम खुश होतो. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आहे ना आम्ही t-shirt घ्यायला आलेलो आहे. म्हणजे आपण ह्यावेळेस गणपतीचं जे t-shirt launch केलं आहे ना त्याचा लॉट घेण्यासाठी आलेलो आहे. आणि आज तुम्हाला मी दाखवणार आहे किती आम्ही म्हणजे ह्या वर्षी किती आम्ही t-shirt वगैरे प्रिंट केलेला आहे आणि कुठे प्रिंट वगैरे करतो, तुम्हाला कारखान्यात घेऊन जाईल आणि कसं तिथे काम वगैरे होतं ना ते बघूया. त्याआधी जरा आम्ही ना पोटपूजा करायला बसलो एका हॉटेलमध्ये. प्रवीण आहे सोबत आपल्या, दिसतंय. आणि आम्ही वडा उसळ मागवलेला आहे. वडा उसळ इथे मस्त फेमस आहे ना रे इकडे, टेस्ट खूप भारी आहे. बजरंग हॉटेल, बजरंगच ना,
Taste Hub. काय Taste Hub pure veg.
taste hub pure veg Bajrang hotel. Vada usal मागवलेला, मस्त आमची प्लेट आलेली आहे इकडे. हे बघा,
आम्ही नेहमी आलो तर इथेच खातो.
इथे नाश्ता करायचा, नंतर मग t-shirt आणायला जायचं तिकडे. चला नाश्ता करून घेऊया मस्तपैकी. मस्तपैकी वडा उसळ आलाय, लिंबू, कांदा. तो कांदा सगळा टाकलास की काय? हा जेव्हा आपण येतो ना इकडे t-shirt न्यायला, इथे येऊन नाश्ता वगैरे करतो. आज बोलतो आपण दोघं जण जाऊन खाऊया मस्तपैकी, रेटूया एक एक वडा उसळ, दोन पाव. जाऊया नंतर कारखान्यामध्ये. आपण आता आलेलो आहे अभ्युदयनगर. बघा, एक टॅक्सी केलेली आहे. हा एवढा मोठा बोचका आहे, घेऊन जायचं. एवढा t-shirt आहे. आपण जाऊन खोलूया तिकडे कशा प्रकारे t-shirt आहे तुम्हाला बघायला भेटेल या वर्षीची. जरा टॅक्सी करून चाललोय आम्ही आता. ट्रॅफिक लागलाय जाम इकडे.
Thank you.
एवढा मोठा बोचका आहे, जाऊया घेऊन. पीस जरा शॉर्टिंग करायचे आहेत. हा राहिलेत थोडे पीस शॉर्टिंग करायचे, सायझिंग वेगवेगळ्या करायच्या आहेत, कारण मला कुरिअरला पण बरे पडतात नंतर. आणि नंतर कोणाचे द्यायचे असेल तर ते पण सेपरेट करायचे. कसे जास्त पीस असतात ना काही जणांचे, ते पण जरा सेपरेटली करायचे आहेत. चला, हे बघा, या वर्षीचं t-shirt आम्हाला जरा शॉर्टिंग करायचे आहेत. एवढे पीस आहेत रेडी झालेले. सायझिंग वेगवेगळी करायची आहे.
वीडियो बना रहे हो क्या?
अच्छा, पूरा बॉडी का है। ये अभी।
आमच्या जेवढ्या पण t-shirt वगैरे manufacturing होतात ना, तो ह्या साईडलाच होतात. इकडे हे सगळे आता वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये कोणी ह्या साईडला तर ट्रॅक वगैरे चालू आहे, ट्रॅक शिलाईचं काम चालू आहे. त्या साईडला t-shirts वगैरे आहेत, सगळे वेगवेगळे चालू आहेत, वेगवेगळे धागे लागलेले आहेत. इथे बघा ट्रॅक वगैरे शिवतो.
बरोबर करशील नको बाबा. कटिंगला दाखवतो. खराब चीज बनाने वाला हूँ मैं हूँ. हाँ, हम लोग का एकदम आना चाहिए भाई. मैं चैनल पे तो कभी सर्च जो मारने वाला ना वो सही है.
आमच्या जेवढ्या पण t-shirt वगैरे बनतात ना, त्या इथेच बनतात.
नाम डालो.
कशावरती इकडे आपल्या ऑर्डरचे पीस रेडी होत आहेत इकडे. हे बघा, 40ची साईज आहे. कल तक आएगा. हे बघा, या वर्षीचं जन्म कोकणातला. ऐसा इसको खोलो ना उसको. हे बघा, जन्म कोकणातला. इकडे रेडी होत आहेत पीस आणि तेच घेण्यासाठी आज आलेलं इकडे. परत उद्या कुरिअर पण करायची लवकर, उद्या संडे पण आहे आणि लवकरात लवकर सगळ्यांना द्यायचे. 10 तारीख लास्ट आहे, लवकरात लवकर ऑर्डर करा. भरपूर साऱ्या ऑर्डर आल्या होत्या गावच्या पण, तर त्या पण दिलेल्या आहेत सगळ्यांना. आता 10पर्यंत येतील, त्यानंतर आपल्याकडे कमी दिवस उरतील, 10 दिवस उरतील. त्यानंतर मग सगळ्यांना घरपोच झाले पाहिजे. गणपती यायच्या आधी सगळ्यांना पोचल्या पाहिजे t-shirt. हे बघा, काम चालू आहे. टी ब्रेक हो गया क्या अभी?
हाँ, टी टाइम.
टी टाइम झाला इकडे सगळ्यांचा.
हाँ,
फुलमध्ये t-shirt आहे बघा, फुल साईजमध्ये गणपतीची ऑर्डर आहे. हे बघा, मागे बॅक साईड जन्म कोकणातला.
40 साईज आहे, 40.
40 है ये आस्तीन में लॉकिन।
हे बघा, सगळ्यांना आम्ही जे पण पीस देतो ना, हे असे पॅकिंग करून देतो, थैली पॅकिंग. असे पीस भेटतात पूर्ण थैली पॅकिंग, इस्त्री वगैरे केलेले. हे बघा इकडे इस्त्री वगैरे, इस्त्री आणि पॅकिंग ह्या साईडला होते. आमच्या सगळ्या पण जेवढ्या पण ऑर्डर जातात ना, त्या अशाच जातात सगळ्या, इस्त्री आणि थैली पॅकिंग जाते. समोरचा पण एकदम t-shirt घेणार एकदम खुश होतो, एकदम प्रोफेशनल सगळे. हे बघा इकडे काम चालू आहे. आता हा आमचा कितवा रे, दुसरा तिसरा लॉट असेल हा. आता हा खूप मोठा लॉट आहे, तो घेण्यासाठी आज आम्ही दोघं पण आलो, नाहीतर हा घेऊन येतो त्या साईडला, डोंबिवलीला घेऊन येतो.
सेठ का वो है, फोटो निकाला है, हेल्पर है
हा बदलापूरला राहतो.
लेकिन सबसे बड़ा हेल्पर।
कोण? आणि इकडे सगळ्या फॅब्रिकमध्ये काम होतं, सगळ्या स्कूलचे पण, म्हणजे स्कूलचे पण असतील ना, ते पण किट बनतात. स्कूलचं आहे ना, हे बघा, नाव नाही दाखवत पण हे बघा असे बनतात. हे बघा या साईडला पण आहेत, इकडे पण एक मॅचिंग. आणि आता दहीहंडी वगैरे ह्या सगळ्या ऑर्डर चालू असतात नवरात्री.
मागवा मग काय, मी पित नाही, खरं नाही पित, 9 महिने होता.
बाकी क्रिकेटच्या वगैरे रेग्युलर चालू असतात, पण आता गणपतीच्या वगैरे जास्त, आत्ता जास्त लोड आहे सगळीकडेच. आता हा आम्ही लॉट घ्यायला आलो आहे, आता उद्या कुरिअर टाकणार, मग सगळ्यांना 2-2 दिवसामध्ये पोचून जातो कुरिअर. हे बघा रेडी होतात पीस, प्रॉपर एक बंडल बांधलेला आहे. इकडे असे एक एक साईज वाईज असे बंडल बांधून ठेवायचे, एकामध्ये 10-10 पीस असा एक बंडल बांधलेला आहे. आणि द्यायला पण असे बरे पडतात साईज वाईज. डोक्यावर डायरेक्ट. चला बोचका घेऊन निघालो मी, पार्सल t-shirt घेऊन निघालो. आता बऱ्याच जणांचे आहे बघा बोचका बघताय, माझ्या हातात पण आहे तिकडे. अर्धे आता इथे स्टेशनला द्यायचे आहेत आणि अर्धे उद्या रविवार आहे, तर रविवारी जो जो भेटणार आहे त्यांना देणार आहे. बाकीचे कुरिअरचे पण आहेत, सो ते सोमवारी जातील. असं सगळ्यांचा शेड्यूल टाईम लावलेला आहे. तर चला, तुम्ही पण अजूनपर्यंत ऑर्डर नसेल केली तर येत्या 10 तारखेपर्यंत बुकिंग चालू आहे. t-shirt एक नंबर झाले आहे, पण गाव बोचका घेऊन लय भारी वाटतंय. चला हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करा विसरू नका. चला भेटू अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. चला.
संध्याकाळचे ना हे असे बोचके घेऊन जायचं बोललं ना, भरपूर गर्दी असते का ट्रेनला वरती. मेन म्हणजे ठाणा, कल्याण, डोंबिवली या साईडला जर पार्सल द्यायचं असेल ना तर जाम गर्दी असते. बोचके उचलायचे, चालू पडायचं. गणपतीपर्यंत हेच काम आता. अर्ध्या आमच्या गावच्या पण ऑर्डर आहेत, आमच्या वाडीची पण आहे, तर ती पण घेऊन जावी लागणार आहे इथून. ती डायरेक्ट घरपोच गावाला असते. चला बाय बाय.